जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास चौथा आत्मा निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. आत्मा म्हणजेच अंतरात्मा होय. या विश्वात सर्व घडामोडी चालतात, या फक्त एका अंतरात्म्याच्या सत्तेने चालतात. अंतरात्मा नसेल तर देह नाश पावतो. या आत्म्यास अनेक नावे आहेत. उदाहरणार्थ शिवात्मा, जीवात्मा, परमात्मा, जगदात्मा, विश्वात्मा, गुप्तात्मा, अंतरात्मा आणि सूक्ष्मात्मा. आत्मा हा नादरूप, ज्योतिरूप, साक्षरूप, सत्तारूप, चैतन्यरूप, स्वस्वरूप आणि द्रष्टारूप आहे. तसेच तो सर्वोत्तम, उत्तमोत्तम, पुरुषोत्तम, निरोत्तम, वीरोत्तम, रघुत्तम आणि त्रिलोक्यवादी या नावांनीही ओळखला जातो. या आत्म्यामुळेच ब्रह्मादिक देव आणि मोठमोठे अवतार होतात. जीवनात येणारी सर्व चेतना ही आत्म्यामुळेच येते. तो जेथे नाही तेथे सर्व संपते. अंतरात्म्याची सत्ता ही सर्व ठिकाणी आणि सर्व शरीरांतरी विभागलेली आहे. म्हणजेच एकच आत्मा सर्व देह चालवतो. तो जगाचे व जीवांचे धारण, रक्षण व पोषण करतो. अंतरात्मा हा संपूर्ण ज्ञानमय आहे. जगाच्या घटनेमध्ये आढळणारी संगती आणि व्यवस्था त्याच्याच ज्ञान सामर्थ्यामुळे तरुण राहते. मानवी भावना, कल्पना, सुख आणि दुःख हे याच्यामुळेच अनुभवास येते. रंकापासून ते ब्रह्मादिक देवापर्यंत एकटा अंतरात्माच सर्व व्यवहार चालवतो. आत्मज्ञानी पुरुष हा जगात घडणाऱ्या सर्व घटनांमध्ये त्याचे कर्तृत्व पाहत असतो. अंतरात्मा हा इंद्रियांनी दिसत नाही किंवा कोणत्याही स्थूल साधनांनी त्याची कल्पना करता येत नाही. नित्यानित्य विवेकानेच त्याचा शोध घेता येतो. आत्मा जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत मन वेगवेगळ्या कल्पना करू शकते. जीव अनेक भावना व वासना करतो. इतकेच नव्हे तर माणूस सर्व ब्रह्मांडाचा विचार हा त्याच्यामुळेच करू शकतो. या विश्वात असंख्य प्राणी आहेत, त्यांच्या वृत्ती आणि कल्पनाही असंख्य आहेत. या सर्वांचे मूळ हे आत्माच आहे. माणसाचे सर्व सामाजिक व्यवहार, चांगले आणि वाईट बुद्धी याची निवड, तसेच शत्रुत्व, मित्रत्व, भक्ती, राजकारण इत्यादी सर्व गोष्टी या आत्म्याच्याच योगाने होतात. मूळ आत्मा हा खरा एकच आहे, परंतु देहाच्या योगाने त्याच्यात अनेक भेद आढळतात. उदाहरणार्थ आकारभेद, आहारभेद, स्त्री पुरुष भेद इत्यादी सर्व भेदामुळे एकच आत्मा हा अनेकपणाने आढळतो. आपण सूक्ष्मदृष्टी वापरून विचार केला तर आपल्याला स्थूल शरीराचे सुद्धा संपूर्ण ज्ञान होऊ शकत नाही. मग आत्मा हा मुळातच अतिसूक्ष्म आहे, त्याचे ज्ञान होणे सोपे नाही. आत्म्याच्या प्रभावामुळे मानवामध्ये बुद्धी आणि स्फूर्ती निर्माण होते. त्या स्फूर्तीने आत्म्याचे लोक भजन, कीर्तन आणि स्तवन करतात. बुद्धीने आत्म्याचे परोक्ष ज्ञान म्हणजेच अप्रत्यक्ष ज्ञान आणि स्फूर्तीने आत्म्याचे अपरोक्ष ज्ञान म्हणजेच प्रत्यक्ष ज्ञान प्राप्त होते. मूळ पुरुषाचा संकल्प हा जगाच्या अंतरंगात भरलेला आहे. त्यासच हरिसंकल्प असे म्हणतात. ज्याच्या पदरी भाग्य असेल त्यालाच त्या आत्म्याचे वास्तविक स्वरूप समजते. म्हणून साधकाने आत्म्याचे अनुसंधान ठेवावे. हेच त्याचे ध्यान होय. त्यातूनच त्याचे ज्ञान उदय पावते. आत्म्याची उपासना करता करता कल्पना नाश पावून प्रचिती येऊन देव व भक्त एकरूप होतात आणि त्याची उपासना ज्ञानरूप बनते. अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी आत्मा निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.